कोल्हापूरमध्ये करवीर विधानसभा, या विधानसभेमध्ये नेमकं चित्र कशा स्वरूपात बदलत चाललंय? कारण PN Patil ज्या वेळेला होते त्यावेळेला PN पाटीलच यापुढं या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं सर्वत्र म्हटलं जात होतं. पण त्यांच्या निधनानंतर महाविकास आघाडीमध्ये घोळ होता, जो की आता मिटलेला आहे आणि महायुतीमध्ये थोडाफार घोळ आहे. नेमकं करवीरमध्ये काय परिस्थिती यापुढे होऊ शकते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील, live janmatमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणाला नेमकी करवीरची जागा मिळेल यामध्ये बरीच चर्चा सुरू होती, पण PN Patil यांच्या मृत्यूनंतर त्यांची जागा ही त्यांचे सुपुत्र राहुल पाटील यांना काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये सतेज उर्फ बंटी पाटील यांनी डिक्लेअर केली आणि महाविकास आघाडीचा उमेदवार ठरला देखील. महायुतीचा जर विचार केला तर महायुतीमध्ये चंद्रदीप नरके हे यापूर्वी या मतदारसंघात आमदार होते. त्यांनी तयारी खूप जोमाने सुरू केली देखील. गाव वाईज त्यांची बूथ रचना, त्यासोबत विविध विकास कामं आणि खेडे पाडी वाड्या वस्त्यांपर्यंत असणारा संपर्क यामुळे ते तगडे फाईट देतील असं म्हटलं जात होतं. पण यामध्ये एक ट्विस्ट आला, तो म्हणजे विनय कोरे सावकर यांनी संताजी बाबा घोरपडे यांचं नाव एका कार्यक्रमात जाहीर केलं आणि त्यांनीही आपली निवडणुकीची तयारी दर्शवली. त्यांनीही गाव टू गाव प्रचार करायला सुरुवात केली. पण एक फॅक्टर आला, तो म्हणजे विनय कोरे यांच्या विरोधात ईडी चौकशी लावा अशी सत्यजित आबा सरुडकरांनी मागणी केली आणि कुठेतरी अशी चर्चा सुरू झाली की विनय कोरे यांनी न सांगता महायुतीमधून जे जागा वाटप मागितलं आणि काही जागा ह्या डिक्लेअर केल्या, यालाच आळा घालण्यासाठीच ही चौकशी पुढे आले का? एकंदरीत अशी परिस्थिती झाली तर संताजी बाबा घोरपडे यांना माघार घ्यावी लागेल आणि चंद्रदीप नरके यांना त्यांच्या उमेदवारीचा मार्ग मोकळा होईल. पण निवडणुकीला राहिले काहीच महिने, यामध्ये जर त्यांना लवकर उमेदवारी जाहीर झाली किंवा पक्ष नेतृत्वाने त्यांना संधी दिली तर प्रचार करण्यासाठी अवघा वेळ मिळेल, कारण लोकसभेला प्रचार करण्यासाठी वेळ कमी पडला आणि यामुळेच उमेदवार जिंकून आला नाही असेच या ठिकाणी काही जणांचं मत होतं. चंद्रदीप नरके यांनी गाव टू गाव संपर्क वाढवलेला आहेच, पण महायुती म्हणून त्यांना जी ताकद मिळायला पाहिजे ती अजूनही मिळताना दिसत नाहीये. भारतीय जनता पार्टी याची बूथ रचना आणि त्यांचं मॅनेजमेंट हेही त्यांना उपयोगी पडेलच. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं की करवीर विधानसभेचा डाव हा कोण मारेल? राहुल पाटील यांना संधी जी दिलेली आहे त्याचं ते सोनं करतील का? PN पाटीलांचा आशीर्वाद त्यांना मिळेल का? कारण का राहुल पाटील यांना उमेदवारी जाहीर करताना शाहू महाराज, चेतन नरके, बंटी पाटील ह्या दिग्गज नेत्यांना सभा घ्यावी लागली, जे एकंदरीत सहानुभूतीचा फायदा इथं फारसं होणार नाही हेच यातून दिसून आलं. तर दुसरीकडे चंद्रदीप नरके हे तयारी करत आहेत, पण त्यांना महायुतीतून साथ मिळाली तर तेही तगडी फाईट या ठिकाणी देऊ शकतात. या दोघांमध्ये कोण नेमकं जिंकू शकतं हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.